सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी दोन हजार पंचवीसच्या भरतीसाठी जे काही पंधरा हजार सहाशे एकतीस जागा plus S R P F चालकच्या पदोन्नतीने जागा किंवा एस आर पी एफ चालक जे आहेत त्याची सुद्धा जागा अशा मिळून जवळजवळ पंधरा हजार सहाशे एकतीस प्लस या ज्या वाढतील आता त्या संभाव्य अशा सगळ्या पकडून सोळा हजार जागेची भरती हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये येणार आहे. सो सर, काही विद्यार्थ्यांची विनंती होती की सर, आमचं फिजिकल आहे छत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस जे काही असेल ते, पण आम्हाला लेखीला थोडं मार्गदर्शन किंवा करा किंवा लेखीसाठी थोडीशी मदत करा. तर महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण सगळ्यात महत्वाची पीडीएफ बॅच आणली आहे. त्याच्यामध्ये आपण अकरा हजार पाचशे प्रश्नसंच असतील पीडीएफ आपण पूर्ण महाराष्ट्रभर अवेलेबल केलेले आहे. गेले एक महिना झाला याच्यावरती काम करत होतो की कशा पद्धतीनं काय काय करता येईल. जसं की महाराष्ट्र पोलीस भरती पाठीमागच्या ज्या एकवीसच्या, बावीस तेवीसच्या वगैरे होत्या त्यासाठी आपण एक क्वेश्चन जे काय होते ते तयार केले होते आणि त्यातले जवळजवळ जे की एकवीसला असेल, बावीस तेवीसला असेल, तर बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमधला विचार करायला गेलं तर बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये त्रेपन्न क्वेश्चन हे आपले होते. सो त्यावेळी फक्त मॅथ्स रिजनिंग नव्हता, बाकी सगळे घटक केलेले होते पूर्ण. यावेळी मॅथ्स रिजनिंगवर सुद्धा हात घातलाय आणि जेवढं सांगतोय तेवढंच येणार, ह्याच्यापेक्षा वेगळं काय येणार नाही मात्र नक्कीच. त्यामुळं तीनशे एक्केचाळीस पानाची पीडीएफ जी होती आपली साडेचार हजार क्वेश्चन असलेली, त्याला तुम्ही रिस्पॉन्स चांगला दिला. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी घेतले त्यांचं तर परफेक्ट झालंच असेल, पण आताच्या घडीला कोणता सोर्स वाचू, काय करू किंवा कसं करायचं काय समजत नाही. तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी असलेली सगळ्यात मोठी पीडीएफ बॅच आहे, ज्याच्यामध्ये जवळजवळ अठराशे चौऱ्याहत्तर पानांचा समावेश आहे. अठराशे चौऱ्याहत्तर पानांचा समावेश लक्षात ठेवायचं आणि टोटल प्रश्न आहेत अकरा हजार पाचशे प्रश्न. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाची ही पीडीएफ बॅच आहे, महाराष्ट्रभर अवेलेबल करतोय. आजपासून आपण सर्वांना द्यायला चालू करतोय. सो पूर्ण हिस्ट्री बघूयात की कशा पद्धतीने काय काय केलंय किंवा ही पेपर प्रश्न तयार करत असताना, पीडीएफ तयार करत असताना, अकरा हजार पाचशे प्रश्न तयार करत असताना फक्त घ्यायचं घ्यायचं म्हणून घेतलेलं नाहीयेत, तर समिती किंवा जे की पेपर येतील प्रत्येक जिल्ह्यावाईज, प्रत्येक जिल्ह्यातल्या विशेष घडामोडी, ते जॉग्राफिकल असेल, हिस्टॉ हिस्टॉरिकल असेल किंवा सांस्कृतिक असेल, पर्यटन असेल किंवा त्याच्या रिलेटेड सुद्धा अतिशय महत्वाचे क्वेश्चन सुद्धा याच्यामध्ये केलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्र पोलीस भरतीतली तयारी करणाऱ्या छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यातल्या चारही पाचही घटकासाठी पोलीस कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, एस आर पी एफ असेल, कारागृह असेल आणि बॅट्समन असेल, सगळ्यांसाठी अतिशय महत्वाची ही पीडीएफ बॅच आहे. आज जो व्हिडिओ बघेल आणि जो पीडीएफ घेईल, जो पुढच्या दोन महिन्यामध्ये पूर्ण झाली तर मग विषय निकाल असला म्हणून समजायला लक्षात ठेवायचं. तेव्हा पाठीमागचा इतिहास विसरू नका. आपण जी पीडीएफ दिलेली होती त्याच्यापेक्षा ऍडव्हान्स लेवलला त्यावेळी फक्त साडेचार हजार क्वेश्चन होते, त्याच्या तीन पटीनं हे क्वेश्चन हे तर तुमच्यासमोर घेऊन आलेलं लक्षात ठेवायचं. सो ह्या पीडीएफ मध्ये काय आहे, कशा पद्धतीने तयार केला, ह्याचा उपयोग काय आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीनं सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. तर आपण चालू करूयात. महाराष्ट्र पोलीस भरती जी दोन हजार पंचवीस ची आहे सो ह्या पोलीस भरतीसाठी अकरा हजार पाचशे प्रश्नसंच असलेली आपली ही पीडीएफ बॅच आपण तयार केलेली आहे. तब्बल अठराशे शहात्तर पेजेसची असलेली ही पीडीएफ लक्षात ठेवा. सो एवढी मोठी पीडीएफ बॅच महाराष्ट्रातली आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. तर याच्यामध्ये आपण कोणकोणते विषय घेतले आहेत जे परीक्षेसाठी अतिशय महत्वाचे आहेत ते सर्व विषय याच्यामध्ये घेतलेले आहेत. एक म्हणजे मराठी ग्रामर, दुसरं गणित आहे, रिझनिंग, बुद्धिमत्ता, नंतर जीके जीएस म्हणजे सामान्य ज्ञानचे सगळे विषय आणि चालू घडामोडी ह्या सगळ्या विषय आपण क्लिअर केलेले आहेत. पाचीच्या पाचही विषय सोबत जे की पोस्टच्या आधारित जे कौशल्य चाचणी वगैरे किंवा जे काही वेगळे क्वेश्चन असतात, जसं कारागृह रिलेटेड कारागृहचे क्वेश्चन, चालकच्या रिलेटेड चालकचे क्वेश्चन किंवा बॅट्समनच्या रिलेटेड बॅट्समनचे क्वेश्चन, असे सगळे क्वेश्चन याच्यामध्ये आपण क्लिअर केलेले आहेत. सो ही जी बॅच आहे, ही जी पीडीएफ बॅच आहे, याच्यामध्ये क्वेश्चन आन्सर स्वरूपात स्पष्टीकरण पण दिले, सगळ्या सगळ्या गोष्टी पूर्णपणे क्लिअर केलेल्या आहेत. त्यामुळं आजपासून जो हे घेईल त्याला शंभर टक्के वर्दी भेटणार हे मात्र नक्कीच. सो ज्यांनी प्री बुक केलेले आहेत, जवळजवळ शंभर मेसेज येऊन पडलेले आहेत दोन दिवसामध्ये, ज्यांनी प्री बुक केले त्यांना आता मेसेज जाईल पटकन. मग ते जे काय पेमेंट असेल सगळे पेमेंट करून घ्या, त्याचा स्क्रीनशॉट पाठवा गुगल पे करून, आणि मग तुम्हाला दोन मिनिटांमध्ये ही पीडीएफ भेटून जाईल, एवढं लक्षात ठेवायचं. सो आपण काय काय घेणार आहोत, तर हे पाच विषय सोबत जे की पदाशी रिलेटेड जे क्वेश्चन असतील ते पण याच्यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. आता बघूयात काय काय आहे याच्यामध्ये. तर सर्व घटक जे स्पष्टीकरण आहे ते याच्यामध्ये केलेलं आहे. मराठी व्याकरण असेल मराठी व्याकरणचं, गणित असेल गणितचं, बुद्धिमत्ता असेल बुद्धिमत्तेचं, जीकेचं जीएसचं असेल तर जीके जीएसचं, चालू घडामोडीचं, सगळ्या विषयाचं आपण पूर्ण सर्व घटक वाईज स्पष्टीकरण केलेलं आहे. नंतर घटकनुसार मागील सर्व भरतीचे प्रश्नोत्तरे, मागील सर्व भरती जे आहेत सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस पर्यंत ज्या काही झालेल्या भरत्या आहेत त्या सगळ्यांचे प्रश्न आणि उत्तर स्पष्टीकरण सुद्धा दिलेले आहेत. सो महत्वाचे क्वेश्चन आहेत, तुम्हाला सेपरेट प्रश्नपत्रिका घ्यायची गरज नाही, तुम्हाला सगळे प्रश्न ह्याच्यामध्ये क्लिअर केलेले आहेत. समजलं काय म्हणतोय? सो त्याच्यामध्ये दिलेलं आहे की मागील पेपरमध्ये आलेले प्रश्न म्हणून त्याच्यामध्ये दिलेले आहेत अनुक्रमणिकेमध्ये, ते जाऊन तुम्ही बघू शकता आणि डायरेक्टली त्याची तयारी करू शकताय. सो सर्व जे विषय आहेत त्या सर्व विषयांचे मागील घटकानुसार मागील सर्व भरतीचे प्रश्नोत्तरे याच्यामध्ये आपण क्लिअर केलेले आहेत. त्यानंतर दोन हजार सतरा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जिल्हा भरतीचे प्रश्न प्रश्नोत्तरे याच्यामध्ये क्लिअर केले आहेत. सगळं जीके असेल, जीएस असेल, मराठी ग्रामर असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता, सगळेच्या सगळे प्रश्न घेऊन त्याच्यावरती सुद्धा उत्तर तुमच्या बरोबर दिलेले आहेत. सो अतिशय महत्वाचा विषय आहे ही ही जी पीडीएफ बॅच आहे जो आज घेईल त्याचा निकाल शंभर टक्के लागणार हे मात्र नक्कीच. त्याचबरोबर सरावसाठी अतिसंभाव्य प्रश्नसंच सगळ्यात महत्वाचा विषय आहे. म्हणजे दोन हजार एकवीस साली, दोन हजार एकवीस साली, दोन हजार बावीस साली, बावीस तेवीस भरती कशा पद्धतीने कल आणि कुठं वळलेले आहेत, कशा कशाला जास्त वेटेज दिलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी स्वतः मॅडम असेल दोघांनी बसून हा पीडीएफ संच तयार केलेला आहे, जो लय मोठा गाजणार आहे ह्या महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये खूप मोठी ताकद आहे लक्षात ठेवायचं, कारण पुढे बोलीन की स्पर्धा किती आहे या भरतीला आणि एकंदरीत दोन हजार पंचवीस साली काय काय विषय होणार आहे, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये क्लिअर करणार आहे. मी व्हिडिओ शेवट पण बघत राहायचा आहे, कारण स्पर्धा ज्याला कळाली तो धडपडेल, तो जिंकणार आणि तो त्या पद्धतीनं प्रॉपर ट्रॅकवर जाऊन सक्सेस मिळवणार हे मात्र नक्कीच. सो सरावासाठी अतिसंभाव्य प्रश्न संच आहे. अतिसंभाव्य प्रश्न संच जो आहे ते एक्स्ट्रा दिलेला आहे, एक्स्ट्रा म्हणतोय.
समजलं काय म्हणतोय? सो या पद्धतीनं नंतर दोन हजार पंचवीस भरतीसाठी पन्नास टक्के प्रश्न संभाव्यता यातनं होणार शंभर टक्के. मॅथ्स रिजनिंगचा तर विषय सोडून द्या, मॅथ्स रिजनिंगला पूर्ण क्वेश्चन मधला तोच असेल, फक्त डिजिट चेंज होतील, म्हणजे दहाच्या ठिकाणी बारा होईल, बाराच्या ठिकाणी पन्नास होईल, अशा पद्धतीने डिजिट चेंज होतील, बाकी क्वेश्चन हे याच पद्धतीने असणार, लक्षात ठेवायचं. गणित बुद्धिमत्ता, मराठी ग्रामर हा पंच्याहत्तर टक्के पोर्शन यामध्ये लक्षात ठेवा. तो लक्षात ठेवा, दोन हजार पंचवीसच्या भरतीसाठी पन्नास टक्के प्रश्न यातनं जर आले, जर म्हणतो मी अकरा हजार पाचशे पैकी पन्नास क्वेश्चन जर तुम्हाला भेटले तरी सुद्धा निम्मा निकाल आम्ही लावून देऊ शकतो, लक्षात ठेवा. सो आजपासून वेळ न घालवता सगळ्यांनी ही पीडीएफ घ्यायला सुरुवात करायची आहे. सो बघा, दोन हजार पंचवीस साठी भरतीसाठी पन्नास टक्के प्रश्न संभाव्यता. नंतर मराठी व्याकरण, गणित बुद्धिमत्तावरती भर देऊन पंच्याहत्तर टक्के पोर्शन, पंच्याहत्तर टक्के प्रश्न ह्या एकंदरीत सगळ्यात सगळ्यात जास्त आपण काय केलंय, मराठी व्याकरण, गणित आणि बुद्धिमत्ता हे जे तीन विषय आहेत ह्याला जास्त वेटेज दिले, कारण की जवळजवळ अठ्ठेचाळीस ते बावन्न मार्काचं मॅथ्स रिजनिंग येतंय आणि मराठी ग्रामर बघायला गेलं तर बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस प्रश्न किंवा वीस प्लस प्रश्न हे पेपरसाठी येतात, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं पंच्याहत्तर टक्के वेटेज हाय ते ह्या गोष्टीने दिलेलं आहे, ह्या तिन्ही विषयाला दिलेलं आहे. त्यासोबत आपण जी के जी एस आणि चालू घडामोडी सुद्धा पूर्ण केलेलं आहे. सो मराठी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता वरती आम्ही जास्त करून भर दिलेला, लक्षात ठेवा. नंतर सातवा विषय खूप महत्वाचा आहे, जो ग्रुप बी आणि ग्रुप सी वरती आधारित प्रश्न तयार केलेले आहेत. सगळ्यात महत्वाचा विषय, मी जर म्हणलो की मराठी ग्रामर असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल किंवा याच पद्धतीनं जी के जी एस आणि चालू घडामोडी असतील, तर यातला प्रत्येक विषयाला जर सेपरेट वेटेज द्यायला गेलं, समजा पंचवीस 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 पॅटर्न पकडला आपण, तर लक्षात ठेवा इझी, मॉडरेट आणि हाय लेवलचे क्वेश्चन असतात. हाय लेवलच्या क्वेश्चन मध्ये प्रत्येक विषयाला जरी तीन तीन प्रश्न असतील, एका विषयाला तीन जर प्रश्न असतील आणि पाच विषय जर असतील अशा पद्धतीनं, तर लक्षात ठेवा तीन चौक बारा, तर बारा प्रश्न हे हार्ड लेवलचे असतील. सो बारा प्रश्न जर तुम्हाला आलेच नाहीत तर तुम्ही काय करणार? मग बारा मायनस पकडून तुम्ही सोडवलेल्यातले किती बरोबर येतील अशा पद्धतीने मग पन्नास साठ स्कोअर स्कोअर जर झाला तर तुमची वर्दी निघणार नाही, तुमची पोस्ट निघणार नाही, लक्षात ठेवा. सो या स्पर्धेच्या जगातलं गांभीर्यता जी आहे ती ओळखा. समज काय म्हणतोय, इझी आणि मॉडरेट लेवलचे क्वेश्चन जमलेत म्हणून वर्दी निघेल असं सांगता येत नाही. तुम्हाला हार्ड लेवलचे पण दोन तीन क्वेश्चन हे विचारणार, प्रत्येक विषयामध्ये हार्ड लेवलचे तीन चार पाच क्वेश्चन विचारणार आणि तेच गेम चेंजर ठरणार आहे. सो आम्ही काय केलंय, ह्याच्यावरती ग्रुप बी आणि ग्रुप सी लेवलच्या आधारित म्हणजे एमपीएससी असेल आणि त्याच पद्धतीने सरळ सेवेच्या माध्यमातून ग्रुप बी आणि ग्रुप सी सीच्या ज्या एक्झाम घेतात त्या सुद्धा कशा पद्धतीने घेतल्या जातात आणि त्यातला उपयोग काय पोलीस भरतीसाठी होऊ शकतो का याचा विचार करून आम्ही ग्रुप बी आणि ग्रुप सी चे प्रश्न सुद्धा याच्यामध्ये आम्ही घेतलेले आहेत. सो अतिशय महत्वाचा विषय आहे. बारा मार्क जे आहेत प्रत्येक विषयातले हार्ड लेवलचे तीन तीन क्वेश्चन पकडले तर लक्षात ठेवा हे बारा मार्क सुद्धा तुम्हाला ह्यामध्ये मिळून जाणार, लक्षात ठेवा. सो ही पीडीएफ अतिशय महत्वाची आहे. पुढे बघायला गेलं तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी ही पीडीएफ आहे, लक्षात ठेवा.
अकरा हजार पाचशे प्रश्न आणि तब्बल अठराशे शहात्तर पानांची पीडीएफ ही तुम्हाला आपण सेल आउट करतोय. नंतर अठराशे चौऱ्याहत्तर पानांची पीडीएफ आहे, इतर सर्व भरतीसाठी उपयुक्त असणार आहे. फक्त पोलीस भरती नाही आहे, एकदा घेतली की तुम्हाला तलाठी असेल, आरोग्य विभाग असेल, त्याचबरोबर वनरक्षक भरती असेल, M P S C group B, group C, त्याच पद्धतीनं जे की सरळ सेवेच्या माध्यमातून ऑनलाईन जे एक्झाम होतात T C S, I B P S वगैरे वगैरे, त्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाची ही पीडीएफ बॅच असणार आहे. म्हणजे एकच घटक नाही आहे याच्यामध्ये, सगळेचे सगळे पदांसाठी तुम्ही तयारी जोरात करू शकता, लक्षात ठेवायचं. समज काय म्हणतोय? सो एवढा सगळा उपयोग, एवढे सगळं विषय याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेला आहे, जे की मराठी ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता, जी के जी एस, चालू घडामोडी या सगळ्याचे सगळे विषय लक्षात ठेवा. मराठी व्याकरणमध्ये सगळे घटक आणि सगळ्यात जास्त म्हणजे क्वेश्चन घेतलेले आहेत जे अतिसंभाव्य असतील पेपरसाठी ते घेतलेले आहेत. गणितमध्ये पण सेम सर्व घटक स्पष्टीकरण दिले प्रत्येक टॉपिक वाईज, आणि त्याच्या पुढं परीक्षेमध्ये आलेले क्वेश्चन घेतले आणि त्याच्या पुढं सरावासाठी प्रश्न घेतले जे अतिशय महत्वाचे असतील, अशा पद्धतीने सगळे क्वेश्चन घेतलेले आहेत. बुद्धिमत्तेसाठी सुद्धा सेम पूर्ण घटक वाईज विश्लेषण केले, त्यानंतर मागील प्रश्नपत्रिकेमधले प्रश्न आणि त्यानंतर जे काही असतील म्हणजे प्रश्नोत्तरे, सरावासाठी प्रश्न आहेत ते अतिसंभाव्य प्रश्न सुद्धा तुम्हाला ह्याच्यासाठी दिले. जे की जीएस साठी सुद्धा अतिशय महत्वाचा विषय आहे. इतिहास, भूगोल, बिगोल सगळं सगळं याच्यामध्ये पूर्ण केलेलं आहे. क्वेश्चन आणि आन्सर स्वरूपात याच्या सगळ्या गोष्टी दिलेत. सोबत जे काही पाठीमागे क्वेश्चन आलेले होते ते सुद्धा याच्यामध्ये कव्हर केले. चालू घडामोडी तर विषय नाहीये. पेपरसाठी जर बघायला गेलं, काही विद्यार्थ्यांना अनुभव असतील की चालू घडामोडी हा आंतरराष्ट्रीय लेवलच्या, पाठीमागं नॅशनल लेवलच्या, स्टेट लेवलच्या, डिस्ट्रिक्ट लेवलच्या ह्या चालू घडामोडी असतात. दिवसाला वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस घटना मोठमोठ्या होतात आणि मग त्यातली एखादी स्किप झाली आणि जर तो प्रश्न आला तर एक मार्काने गेला म्हणजे बारा मार्क तुमचे किंवा बारा मुलं तुम्ही तुमच्या पुढे जाऊ दिला, लक्षात ठेवा. बारा मार्क लक्षात ठेवा. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की चालू घडामोडी हा विषय जो आहे तो अतिशय महत्वाचा आहे. दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस तिन्हीच्या तिन्ही वर्ष कंप्लीट केल्या त्याच्यामध्ये. चालू घडामोडीमध्ये दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस अशा पद्धतीने जेवढं काही जुनं असेल ते सगळ्या याच्यामध्ये जे महत्वाचं आहे ते पूर्ण केलेले आहेत. आणि सगळ्या लेवलच्या, district level, state level, national level, international लेवलच्या सगळ्या चालू घडामोडी आपण या पीडीएफ मध्ये आपण पूर्ण केलेल्या आहेत. सो काही शिल्लक ठेवायला नाहीये, अजिबात काही शिल्लक ठेवायला नाही. ज्याला वर्दीमध्ये यायचं त्यांनी आता चान्स आहे. ज्याने ज्याने प्री बुक केलं होतं त्यांना आजपासून मिळायला सुरुवात होईल आणि ज्यांना हवा असेल त्यांनी एक काम करायचं आहे. पीडीएफ साठी काय करायचं बघा, हा जो नंबर आहे चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर, परत सांगतोय चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर. ह्या स्क्रीनवरती पण दिसत असेल तुम्हाला नंबर, त्या नंबरवरती मेसेज करा अकरा हजार पाचशे प्रश्नसंच मिळण्याबाबत, अकरा हजार पाचशे प्रश्नसंच मिळण्याबाबत तुम्हाला आपली टीम जी आहे ही टीम तुम्हाला मदत करेल. लक्षात ठेवा, ज्या ज्यावेळी टीम आपली ऑनलाईन असेल त्या त्यावेळी लगेच भेटतील, ज्यावेळी ऑफलाईन असतील त्यावेळी थोडासा वेळ लागेल, एवढं लक्षात ठेवायचं, बाकी काही विषय नाही आहे. पण पाच मिनिटांमध्ये पीडीएफ देण्याचं काम आपण करणार आहे. आजपासून पाचच मिनिटांमध्ये तुम्हाला पीडीएफ भेटणार आहे. समजलं काय म्हणतोय? चला तर मग पुढे बघूयात.
एवढे सगळे विषय हे अकरा हजार पाचशे प्रश्नसंचमध्ये असणार आहेत. आता ही स्पर्धा बघूयात आणि मग रेट पण बघूयात आपल्या पीडीएफचा कशा पद्धतीने असणार, काय काय असणार आहे. तर बघा, स्पर्धा जर बघायला गेली पाठीमागची तर फिजिकल हे पन्नास मार्कांचं आणि लेखी शंभर मार्कांची. जर कटवलं तर एक छेद दोन म्हणजे एकास दोन हा रेशो येणार आहे, एकास दोन. समजलं? सो लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे. मी म्हणतोय फिजिकलला कटऑफच्या काटावरती बसलाय आणि लेखीला लईच कमी पडल्यात, तुम्ही आउट झाला, लक्षात ठेवा. पाठीमागचा इतिहास सांगतोय. आपली पीडीएफ जी होती साडेचार हजारची जे याच्या आधी घेतल्या त्या एक बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये कटऑफच्या काटावरती बसून सुद्धा नव्वद, ब्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव मार्क घेऊन तीन तीन पोस्ट काढलेल्या मुलं मुली आपल्याकडे आहेत. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचं आहे. इथं दोन पटीनं आहे, लक्षात ठेवा. ह्याच्या दोन पटीनं, फिजिकलच्या दोन पटीनं काही आहे, लेखी आहे. त्यामुळे लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे. आताच विचार करा, लक्षात ठेवा. अजूनही तुमच्याकडे चार महिने तब्बल आहेत. चार महिन्यामध्ये चार ते पाच वेळा जर रिव्हिजन झालं तर तुमची पोस्ट निघली म्हणून समजा. सो आजपासून, आतापासून कोणताही विचार न करता तुम्हाला ही पीडीएफ घ्यावी लागेल. सो लेखीला शंभर मार्क आहेत आणि फिजिकलला पन्नासच मार्क आहेत. त्यामुळं विचार करा आताच कशा पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आणि कशा पद्धतीने लेखीला वेळ द्यायचा. आता दोन हजार पंचवीस साली आपण स्पर्धा बघूयात, लक्षात ठेवा. तर दोन हजार पंचवीसची पोलीस भरती जी आहे त्या दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी अर्ज येतील साधारण पंधरा लाख प्लस, पंधरा लाख प्लस अर्ज येतील. पदे आहेत सोळा हजार, जसं मगाशी बोललो त्या पद्धतीनं सोळा हजार पदे, पंधरा लाख अर्ज, ठीक आहे. आणि स्पर्धा जर बघायला गेली साधारण सर्वसाधारण बघूया, प्रत्येक जिल्ह्यावाईज ही स्पर्धा कमी जास्त होणार, लक्षात ठेवा. मी सरासरी बोलतोय की फिजिकलला कमीत कमी दोनशे ते तीनशे मुलं असणार आहेत. ही तुम्हाला मागं टाकून तुम्हाला एकाच दहा प्रमाणात लेखीला यायचं आहे. ह्या पोरांना मागं टाकून तुम्हाला लेखीला यायचं आहे एकाच दहा प्रमाणात. एकाच दहा प्रमाणात आल्यानंतर परत नऊ मुलांना मागं टाकायचं आहे आणि मगच तुमचं सिलेक्शन होईल फायनल मेरिटमध्ये, लक्षात ठेवा. सो आताच विचार करा, एवढी मोठी कॉम्पिटिशन असताना आपण लेखीला किती कमी समजत होतो. फक्त फिजिकल मारून चालणार नाही, लेखी सुद्धा सर्वात जोरात करता आला पाहिजे. आणि मग त्यासाठी सगळ्यात महत्वाचा रामबाण उपाय हा अकरा हजार पाचशे प्रश्नसंच असेल पीडीएफ. कधी पण घ्या, आजपासून चालू करा. जेवढे मेसेज लवकर येतील तेवढं सगळ्यांना पटापट भेटेल. जास्त मेसेज आले तर कदाचित मग थोड्या दिवसांनी, एक दोन दिवसांनी सुद्धा भेटून जाईल. पण टेन्शन कोणी घेऊ नका, पूर्ण जबाबदारी माझी असणार आहे. मी सगळ्यांना पीडीएफ देतोय पूर्ण महाराष्ट्रभर, प्रत्येक जिल्ह्यासाठी. तुमच्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा, तुम्ही लोकलला भरा, बाहेर मुंबईला भरा, पुण्याला भरा, कुठल्याही छत्तीस जिल्ह्यासाठी अतिशय महत्वाची, छत्तीस जिल्ह्यासाठी पाचच्या पाचही पदासाठी ही उपयुक्त ठरणार आहे. पाचच्या पाचही पदासाठी लक्षात ठेवा, समजलं? कॉन्स्टेबल, चालक असेल, एस आर पी एफ असेल किंवा बॅट्समन असेल आणि बाकी सगळ्या गोष्टीसाठी बॅट्समनसाठी. तर किंमत बघूयात आपण. ज्यावेळी आपली चार हजार पाचशे प्रश्न संच असेल पीडीएफ होती चार हजार पाचशे, त्यावेळी आपण ती दिलेली दोनशे नव्याण्णव रुपयाला.
तर आता त्याच्या तीनपट आहे, लक्षात ठेवा, तीनपट आहेत, म्हणजे साडे अकरा हजार क्वेश्चन आहेत जरा कमी. सो अशा पद्धतीनं दोनशे नव्याण्णवची ही पीडीएफ त्यावेळी साडेचार हजारची आपण होती. आता विषय अशा पद्धतीने आहे, अकरा हजार पाचशे प्रश्न आहेत. तर आपण ही जी पीडीएफ आहे ही पीडीएफ तुम्हाला फक्त देतोय चारशे एकोणपन्नास रुपयाला, फक्त आणि फक्त चारशे एकोणपन्नास रुपयाला. समजलं काय म्हणतोय? साडेचार हजारची दोनशे नव्याण्णवला होती, त्याच्या तीन पटीने पीडीएफ आपण चारशे एकोणपन्नास रुपयाला आपण पूर्ण महाराष्ट्राभर देतोय. सो हा जो काय ऑफर आहे ती सगळ्यांनी ह्या पुढील एक महिन्यासाठी असणार आहे. त्याच्या पुढं ही जी पीडीएफ आहे ती सहाशे रुपयाला चालू होणार, लक्षात ठेवा. आता तुमचे जवळ दीडशे दोनशे रुपये वाचण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. सो एवढी मोठी पीडीएफ बॅच तुमच्यापर्यंत घर बसल्या पाच मिनिटांमध्ये हवे असेल तर शंभर टक्के चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर या नंबरवरती मेसेज करा. अकरा हजार पाचशे प्रश्नसंचसाठी सर पीडीएफ पाहिजे, एकच पीडीएफ घ्या, एवढी तयारी करा, यापेक्षा वेगळं काय येणारच नाही, सोडून द्या विषय. फक्त एकच सांगतोय की फक्त त्याचे जे डिजिट आहेत, जे अंक आहेत गणित बुद्धिमत्तेचं वगैरे, ते फक्त अंक चेंज होतील, बाकी सगळे क्वेश्चन सेम असतील. विषय सोडून द्या. आणि इकडे मराठी ग्रामरला तर काय प्रश्नच नाहीये. त्याच पद्धतीने जीके साठी विषयच नाही. चालू घडामोडी आपला प्लस पॉईंट आहे, आवडता विषय. चालू घडामोडी हा गेम चेंजर असतोय, सात आठ दहा प्रश्न असतात कमीत कमी. सो अशा पद्धतीनं हे सातीचे साती कशा पद्धतीने येतील हा विचार करून बावीस तेवीस चोवीस पंचवीसचे सगळे क्वेश्चन याच्यामध्ये घेतलेले आहेत, जे अति संभाव्य असतील आणि पेपरच्या दृष्टिकोनातून महत्वाचे असतील. समजलं काय म्हणतोय? सो एवढं सगळं विश्लेषण तुमच्यापर्यंत केलेलं आहे. आज जो पीडीएफ घेईल त्याच्याकडे चार महिने आहेत, पाच महिने आहेत, शंभर टक्के तुम्ही वर्दीवर आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. सो फिजिकल करत करत लेखीचाही जोरात तयारी करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या ह्या दोन हजार पंचवीस साठी जी सगळ्यात मोठी भरती आहे त्यातल्या त्यात म्हणजे संभाव्यता नऊ हजार भरतीची होती, पण ती सोळा हजार पर्यंत गेले. सो अशा पद्धतीनं जागा वाढलेत, म्हणजे सिलेक्शनची पॉसिबिलिटी वाढली. त्यासोबत आपले पीडीएफ आले, त्यामुळे जर हिची तयारी केला तर शंभर टक्के तुम्ही जिंकणार, त्यात काही शंकाच नाही. सो जिंकायचं का हारायचं ह्याचा विचार करा, कारण की एक दोन मार्कांना वेटिंगला राहू नका. मग सिलेक्शन होईल का सर, बारा मुलं आहेत पुढं, चौदा मुलं आहेत पुढं, चार नंबरला वेटिंगला आहे, चार मार्कांनी वेटिंगला आहे, दहा मार्कांनी वेटिंगला आहे, अजिबात विषय नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे आजच आजच आणि आताच, यानंतर परत कधीच नाहीये. सो कधी पडेल भरती ती पडेल, पण आता जी वेळ आहे शांततेत घाम गाळण्याची, त्याला मात्र तुम्हाला मशागत ही करावी लागेल जर जिंकायचं असेल तर, लक्षात ठेवा. आणि आजपासून जे जे पीडीएफ घेतील ते ते जिंकतील, ह्यात काही शंकाच नाहीये. अकरा हजार पाचशे प्रश्न असलेली सर्व विषय, सर्व जिल्हे, सर्व पदे कुठेही कधीही निकाल लावणार ही मात्र नक्कीच. सो विश्लेषण आवडलं असेल, ही पीडीएफ आवडली असेल, एक महिना हार्डवर्क करून दिवस रात्र याच्यावरती राबून तुमच्यापर्यंत ही पीडीएफ तयार केलेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर शंभर टक्के ही गोष्ट आत्ताच शेअर करा, त्याच पद्धतीनं लाईक सुद्धा करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एवढे सगळे प्रश्न हे स्वतः जनरेट करून स्वतः लिखित स्वरूपात काढलेले आहेत, लिखित स्वरूपात नोट्स आहेत सगळ्या, अजिबात काय विषय नाही. त्यामुळे हार्डवर्क आहे, हार्डवर्क करून काढलं, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या हार्डवर्कचा एक फायदा तुम्हाला शंभर टक्के होणार आहे, कारण की मास्टर विशाल सरांनी हे केलेलं आहे सगळं, लक्षात ठेवा. त्यामुळे वर्दी निघाल्यानंतर मात्र विसरू नका, एक मेसेज हक्कानं करा की सर तुमच्यामुळे वर्दी निघाली, फक्त यासाठी वाट बघतोय. सो ज्यांना ज्यांना वर्दी हवी असेल त्यांनी त्यांनी ही पीडीएफ आत्ताच घ्या. सगळ्यात कमी रेटने देतोय चारशे एकोणपन्नास रुपयानं, तीन पट असून सुद्धा जवळजवळ साडे अकरा हजार क्वेश्चन याच्यामध्ये आहे. दोन हजार पंचवीसच्या ऑगस्ट सप्टेंबर महिन्याच्या चालू घडामोडी सुद्धा याच्यामध्ये कव्हर केलेत, म्हणजे शेवटच्या डेटपर्यंत. सो आताच पीडीएफ घेऊन आताच तुम्ही वर्दीवरती स्वार व्हायचा आहे. सो अशा पद्धतीनं सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी येणाऱ्या मी शुभेच्छा देतोय आणि इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.